Hello friends, welcome in Sahaj Shikshan YouTube channel. So आज आपण बघणार आहोत सहावीचा विषय आहे इतिहास व नागरीशास्त्र आणि त्यामधला आपला नववा धडा आहे दक्षिण भारतातील प्राचीन राज्ये. या धड्याचा जो संपूर्ण स्वाध्याय आपण बघणार आहोत, तर हा व्हिडिओ एंड पर्यंत बघायचा, कारण स्वाध्यायामध्ये जे प्रश्न दिलेले आहेत त्याची उत्तरं अगदी व्यवस्थित तुमच्या लक्षात राहतील अशाच प्रकारची मी दिलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ एंड पर्यंत बघा. अजूनही चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर प्रश्न पहिला बघूयात, ओळखा पाहू. आणि यामधला प्रश्न पहिला, सातवाहन राजे त्यांच्या नावाआधी कोणाचे नाव लावत? तर त्यांच्या आईचे नाव ते लावत होते. आणि दुसरा प्रश्न, कोल्हापूरचे प्राचीन काळातील नाव कोणते? तर ते आहे कुंतल. आता आलेला आहे प्रश्न दुसरा, पाठातील नकाशाचे निरीक्षण करून खालील तक्ता पूर्ण करा. तर हा जो नकाशा आहे हा तुमच्या या धड्यामध्ये दिलेला आहे, तुम्ही पुस्तकामध्ये तो व्यवस्थित बघून घ्यायचा आहे. आणि आता तक्ता काय दिलेला आहे बघा, पल्लव आणि कांची. तर या ठिकाणी रिकामी जागा आणि या दोन रिकाम्या जागा आपल्याला भरायच्या आहेत. तर तर इथं आलेलं आहे आपलं हे उत्तर. याच्यामध्ये बघा पल्लव आणि कांची, तर याच्यामध्ये ही जी रिकामी जागा आपल्याला भरायची होती तर इथं हे आहे चालुक्य, कांची बघा ऐहोळ, बदामी आणि पट पट्टदकल आणि पल्लव सातवाहन. आणि इकडे ही रिकामी जागा कांचीमध्ये भरायची होती ती आहे पैठण, भोकरदन आणि वेरूळ. तर अशा प्रकारचा हा जो छोटासा तक्ता होता हा आपण पूर्ण केलेला आहे, अगदी सोपा होता. आणि आता प्रश्न त्याचा पुढचा आहे तिसरा, खालील राजसत्ता व राजधानी यांचे वर्गीकरण करा. राजसत्ता आणि त्याची राजधानी. ठीक आहे, चला बघा, सातवाहन, पांड्य, चालुक्य, वाकाटक, पल्लव, मदुराई, प्रतिष्ठान, कांचीपुरम आणि वातापी. ओके, चला तर आपण आता याचं काय करूयात, अशा प्रकारे आपल्याला राजसत्ता आणि राजधानी यांच्यामध्ये वर्गीकरण करायचे आहे. तर हे आलेलं आहे याचं उत्तर. राजसत्तामध्ये सातवाहन, पांड्य, चालुक्य आणि पल्लव येतं, तर त्याच्या राजधानीमध्ये प्रतिष्ठान म्हणजेच पैठण, मदुराई, वातापी आणि कांचीपुरम येतं. तर अशा प्रकारे हा आपण वर्गीकरणाचा तक्ता केलेला आहे. आता येतो पुढचा प्रश्न, पाठातील कोणत्याही तीन चित्रांचे निरीक्षण करून तुम्हाला काय माहिती मिळते ते तुमच्या शब्दात लिहा. ठीक आहे, तर या पाठामध्ये भरपूर प्रकारची चित्र दिलेली आहेत, तर यातले मी तीन घेतलेले आहेत आणि त्याच्याविषयीची माहिती दिलेली आहे. तर हे आहे ते पहिलं चित्र.
आणि हे चित्र आहे अजिंठा लेणीचं, तर त्याच्याबद्दलची आपण आता माहिती वाचूयात. औरंगाबाद जिल्ह्यात अजिंठा लेणी कोरलेली आहेत. या लेण्याच्या भिंती या चित्रांनी सुशोभित करण्यात आलेल्या आहेत. लेण्याच्या भिंतींवर विविध प्रसंगाच्या चित्रांचे रेखाटन करण्यात आले आहे. त्यामुळे या भिंती अप्रतिम आणि सुंदर दिसतात. ही लेणी पूर्णपणे दगडामध्ये कोरली गेली आहे. नक्षीदार खांब आणि प्रवेशद्वार, त्याचप्रमाणे भिंतींवर मूर्त्यांचे रेखाटन, खांबांवर असणारे कोरीव नक्षीकाम हे त्या काळाच्या कलेची माहिती करून देते. चला, पहिला झालेला आहे. आता दुसरं चित्र आहे वेरूळ येथील कैलास लेणी आणि ही त्याच्याबद्दलची माहिती. वेरूळ येथील कैलास लेणे हे एक रथ मंदिराचे उदाहरण आहे. या मंदिराची रचना कलात्मकरित्या केलेली आपल्याला पाहायला मिळते. हे लेणे पूर्णपणे दगडात कोरले गेलेले आहे. पूर्ण दगडामध्ये अशा प्रकारचे हे मंदिर कोरलं गेलेलं आहे. या मंदिराच्या खांबांवर तसेच भिंतींवर सुंदर नक्षीकाम केलेले आपल्याला दिसून येते. या मंदिराच्या भिंतींवर उत्कृष्ट मूर्त्या कोरल्या गेल्या आहेत. या रथमंदिराच्या भिंतींवर अनेक प्रसंग, शिल्पे कोरण्यात आली आहेत. तर अशा पद्धतीने आपण वेरूळचे कैलास लेण्यांच्या बद्दल ही थोडक्यात माहिती लिहिली. आता पुढचं बघूयात, ते आहे कार्ले येथील चैत्यगृह. तर चला हे आपण आता बघूयात. कार्ले येथील चैत्यगृह हे बौद्ध लेण्यांमधील प्रसिद्ध स्थान आहे. एका डोंगरात हे चैत्यगृह खोदले गेलेले आहे, म्हणजे हे खोदून काढलेलं आहे. या लेण्यांच्या भिंतींवर अनेक बौद्ध शिल्पचित्रे कोरली गेली आहेत. या चैत्यगृहात अनेक स्तंभ आहेत आणि त्यांवर अप्रतिम शिल्प कोरली गेली आहेत. हे चैत्यगृह प्रशस्त आणि मोठ्या जागेत तयार करण्यात आलेले आहे. तर चला आता हा जो प्रश्न होता कुठलेही तीन चित्र घ्यायची आणि त्याच्याबद्दलची माहिती द्यायची, हा आपला प्रश्न पूर्ण झालेला आहे. आता याच्या पुढचा प्रश्न आहे पाचवा, खालील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. सोपा प्रश्न आलेला आहे. पहिला त्यातला, दक्षिणेतील प्राचीन राजसत्ता कोणत्या होत्या? आणि याचं उत्तर चेर, पंड्या आणि चोळ या दक्षिणेतील प्राचीन राजसत्ता होत्या. आणि आता दुसरा, मौर्य साम्राज्याच्या ऱ्हासानंतर कोणत्या प्रदेशातील स्थानिक राजे स्वतंत्र झाले?
चला याचं एका वाक्यात उत्तर बघा. मौर्य साम्राज्याच्या ऱ्हासानंतर उत्तर भारताप्रमाणेच, या ठिकाणी पासून उत्तर सुरू झालेलं आहे, उत्तर भारताप्रमाणेच महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, कर्नाटक या प्रदेशातील स्थानिक राज्ये स्वतंत्र झाली. आणि पुढचा प्रश्न सहावा, थोडक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये पहिलं, महेंद्रवर्मनची कामगिरी लिहा. उत्तरामध्ये बघा पॉइंट वाईज दिलेला आहे. पहिला, महेंद्रवर्मन हा एक कर्तबगार पल्लव राजा होता. त्याने पल्लव राजाचा विस्तार केला. आणि तिसरा पॉइंट, तो स्वतः नाटककार होता. आता दुसरा, त्रिसमुद्रतोय पितवाहन म्हणजे काय ते स्पष्ट करा. आता याचं उत्तर, तोय म्हणजेच पाणी या ठिकाणचं हे. त्यानंतर ज्याच्या घोड्यांनी तीन समुद्राचे पाणी प्यायले आहे, ज्याच्या घोड्यांनी तीन समुद्रे पाणी प्यायले आहे असा याचा अर्थ होतो. तीन समुद्र, अरबी समुद्र, बंगालचा उपसागर आणि हिंदी महासागर. तर तिसरं, म्युझिरिस बंदरातून कोणत्या वस्तूंची निर्यात होत असे? आणि याचं उत्तर, म्युझिरस बंदरातून मसाल्याचे पदार्थ, मोती, मौल्यवान रत्ने इत्यादी वस्तूंची इटलीमधील रोमकडे आणि पश्चिमेकडील इतर देशांकडे निर्यात होत असे. ओके, चला तर विद्यार्थ्यांनो, हा होता या धड्याचा संपूर्ण स्वाध्याय. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.